जे बीड जिल्ह्यामध्ये थोडं वातावरण निर्माण झालेलं होतं, अ, दोन समाजामध्ये, दोन जातीमध्ये जे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये एकमेकांवर अ, काय म्हणतात, सोशल मीडियावर आक्षेपार्ह वक्तव्य येत होते, त्यामुळे तणाव निर्माण झालेला होता. म्हणून तो निवळण्यासाठी आपण वेगवेगळ्या अ, काय स सायबरचे गुन्हे दाखल केल्यामुळे बऱ्यापैकी निवळला आहे. तरी देखील आपण अ, एक समाजामध्ये एक एकतेचा संदेश द्यावा यासाठी आज हे नियोजन केलेलं आहे.
कशा पद्धती
इथून आंबेडकर पुतळा आणि अ, इथून आंबेडकर पुतळ्यापर्यंत जाणार आहे.
काय आव्हान कराल?
सगळे ध जाती धर्म सगळे एक आहे. बीड जिल्हा हा जो आहे याच्या समस्या जात ही नसून वेगळ्या समस्या आहेत. मागासलेला जिल्हा आहे, इथे विकासाची प्रगतीची आवश्यकता आहे. त्या हे जा अ, जातीवाद हा इथला इथली समस्या नाही आहे, हे आम्हाला दर्शवायचं आहे.